हे जगणे आनंदाचे प्रवचन चौथे भाग तिसरा. मागितल्यामुळे दुःख. अशाच एका माणसाला देव प्रसन्न झाला आणि त्याला देवाने सांगितलं, माग, काय मागायचं आहे ते माग. हा मनुष्य फार हुशार होता. प्रवचनं इकडचं तिकडचं ऐकून त्याला माहिती होतं की असं मागून मनुष्य फसू शकतो. कारण आता मागितलं आणि काही मिळालं की परत दुसरं मागावंसं वाटणार. म्हणून त्याने चतुराई केली. त्याने असं सांगितलं की मला ज्या ज्या वेळेला जे जे हवं आहे ते ते त्या त्या वेळेला मला मिळत जावो. यालाच कल्पवृक्ष म्हणतात. कल्पवृक्ष ही कल्पना आहे. कल्पवृक्ष म्हणजे काय? मागितलं की मिळतं. पण गंमत अशी आहे की कल्पवृक्षाखाली मागणं मिटत नाही. मागितलं की मिळतं, पण मागणं मात्र मिटत नाही. कल्पवृक्ष मागणं मिटवण्यासाठी नाही, म्हणून देव कल्पवृक्षाखाली बसत नाहीत. देव कल्पवृक्ष माणसांना देतो. म्हणतो त्या झाडाखाली बसून मागून दुःख भोगा आणि कंटाळा आला की मग या. मग देवाने सांगितलं की मी तुझं म्हणणं कबूल करतो, पण माझी एक अट आहे. तुला ज्या ज्या वेळेला जे जे पाहिजे त्या त्या वेळेला ते ते मिळत जाईल, पण तुला जेवढं मिळेल त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला मिळेल. झालं, वर मिळण्याचा सगळा आनंदच गेला. हे असं का होतं? कारण मनाचा जो गुण आहे तो देव ओळखतो. देव फसत नाही. फसला तर तो देव कसला? तो माणूस दुःखी झाला, आजारी झाला, खंगायला लागला. मग कुणीतरी त्याचा मित्र आला. त्याने त्याला विचारलं, काय झालं? तो म्हणाला, असा मी फसलोय. देवाला फसवायला गेलो नि मीच फसलो. आता काही मागावंसंच वाटत नाही, कारण माझ्यासाठी मागितलं की त्यांना दुप्पट मिळतं. यावर मित्राने सांगितलं, अरे त्यात काय एवढं, देवाने वर दिलाय ना. असं मागून घे की माझ्या घरासमोर बिनकठड्याची एक मोठी विहीर असू देत. म्हणजे शेजाऱ्यांच्या घरासमोर अशा बिनकठड्याच्या दोन दोन विहिरी झाल्या. मग नंतर देवाला म्हण की देवा, मला एका डोळ्याने आंधळा कर. हा मनुष्य एका डोळ्याने आंधळा झाला तर शेजारी दोन्ही डोळ्यांनी आंधळा आणि त्यात त्यांच्या घरासमोर बिनकठड्याच्या दोन दोन विहिरी. म्हणजे काय मागून घेतलं? तुम्ही जे इथे दररोज म्हणता सर्वेपि सुखिनः संतु, त्याच्या उलट होऊन गेलं. मी सोडून सर्वांना दुःखी कर, अशी भानगड होऊन बसली. कारण हा मनाचा दोष आहे. अशी कितीतरी उदाहरणं देऊन हे समजावता येण्यासारखं आहे. तुमचा प्रत्येकाचा अनुभव पण आहे की मागणं हे आपल्या पदरी दुःखच आणतं. बोरकरांची एक कविता आहे, थकले ते माझे मागणे परी सरेना तुझे ते देणे, वेडे ते माझे मागणे तुझे देणे ते शहाणे.
न मागता राहता येतं. पण हे कळायला म्हातारपण यायची आवश्यकता नाही. लहानपणीसुद्धा ते आपण जगू शकतो. तेव्हा मागणं हेच मुळामध्ये त्रासदायक आहे. मग न मागता राहता येतं का? हो, राहता येतं. याचा अर्थ वर्तमान क्षणामध्ये आपण जर जगायला शिकलो तर ज्या गोष्टींची नितांत आवश्यकता आहे ते त्या त्या वेळेला मिळण्यासाठी आपण स्वतः धडपड करू शकतो. त्यासाठी देवाने आपल्याला देह दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे, विवेक दिलेला आहे की चांगलं काय आणि वाईट काय. इथे जे आपण सांगतो ना की हा आहार वाईट, हा आहार चांगला आहे, बसून राहणं वाईट आहे, व्यायाम करणं चांगलं आहे, हे सगळं आपल्या बुद्धीला कळलं की असं आचरणात आणायचं की हे जीवन चांगलं होऊ शकतं. एवढी साधी गोष्ट लक्षात आली का? आता हे जे मागणं आहे हे कोण मागतं? मी. हे मला हवंय. ह्या भक्ताने काय मागून घेतलं की मला ज्या ज्या वेळेला जे जे पाहिजे त्या त्या वेळेला मला मिळू दे. हा मी म्हणजे नक्की कोण आहे? मी कोण? ह्याचा जरा खोलवर आपण अभ्यास करू. कारण ह्या मीच्या पार्श्वभूमीवर तर आपलं सबंध जीवन आहे. ह्या मीचा जन्म केव्हा होतो? देहाचा जन्म तुमची जी जन्मतारीख तुम्ही म्हणता त्या दिवशी होतो. तो सुद्धा आपला एक गैरसमज आहे. जन्म या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता आहे? मृत्यू. तुमचा जन्म झाला म्हणजे आईच्या पोटातून तुम्ही बाहेर आलात. किती वाजता जन्म झाला? आपण गृहीत धरू की सकाळी नऊ वाजता जन्म झाला. म्हणजेच त्याच्या आधी तुमचा जन्म झालेला नव्हता. म्हणजेच तुम्ही मेलेले होतात. कारण जन्माच्या विरुद्ध मृत्यू शब्द आहे. नऊ वाजता सकाळी तुमचा जर जन्म झाला तर त्याच्या आधी तुम्ही मृत असला पाहिजेत, खरं ना? पण तसं नसतं. कारण आपल्याला माहिती असतं की आईच्या पोटामध्ये आपण जिवंत असतो. ज्याचा जन्म झालेला नाही तो जिवंत असतो. ज्याचा जन्म झालेला नाही तो जिवंत कसा? आईच्या पोटामध्ये आपला जन्म झालेला आहे. गर्भधारणा झाली रे झाली की पहिल्या दिवसापासून आपण जिवंत आहोत. पुढची सगळी ही आपली वाढ आहे. जसं नुस नुकतंच जन्मलेलं मूल आहे, त्याचा जन्म झाला म्हणजे ते जसेच्या तसं राहत नाही, ते वाढतं ना. तो एवढासा जीव पुढे सहा फुटी होतो, म्हणजेच वाढ झाली. माता पित्या यांच्या समागमातून गर्भ तयार झाला, त्या क्षणी आपला जन्म झाला. त्यावेळेला आपल्याला आकार नव्हता, आपण नुसता एक छोटासा कण होतो. मग एकाचे दोन, दोनाचे चार अशा पेशी वाढत वाढत आपल्याला आकार आला. मग ती बीजं एकत्र आल्याच्या क्षणाला आपला जन्म झाला. तर तो जिवंतपणा कुठून आला? एकदम गांगरायला होतं ना.
हे जीवनातले महत्त्वाचे प्रश्न आहेत. पण हे कुणी विचारलेच नाहीत कधी. तो जिवंतपणा आईच्या आणि वडिलांच्या बीजापासून आलेला आहे. आईचं बीज जिवंत असतं. ते जिवंत असतं म्हणजे त्याच्यामध्ये लाईफ आहे. त्याच्यामध्ये प्राण आहे. तसंच पुरुषाच्या वीर्यामध्ये जे वीर्यकण असतात ते सुद्धा जिवंत असतात. आईचं एक जिवंत बीज आणि वडिलांचं एक जिवंत बीज एकत्र येऊन मिळतात. त्यांची युती होते. त्याचा योग होतो. बाहेरचं मिलन ह्या मिलनासाठी आहे. एक मुलगा आणि एक मुलगी प्रेमात पडले. आधी नुसती दृष्टादृष्ट होत होती. मग बाकीचं सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग शरीरसंबंध आला. ही बाहेरची आवश्यक आवश्यकता कशासाठी आहे? ह्या बीजाची आणि त्या बीजाची युती व्हावी म्हणून. हे हल्ली प्रयोगशाळांमध्ये करता येतं. त्यामुळे हल्ली जी बाहेरची युती तिची आवश्यकता नाही. टेस्ट ट्यूब बेबी तुम्हाला माहिती आहे. दोन बीजं काचेच्या नळीमध्ये एकत्र आणली की त्यांना माहिती नाही आपण कोण आहोत. निसर्गाच्या गुणांप्रमाणे ते दोन्ही एकमेकांशी मिसळतात. ती युती झाली रे झाली की त्या दिवशीचा त्या क्षणाचा एक गर्भ तयार झाला. आता तो कुणाचा आहे? तो कुणाचाही नाही. दोन्ही निसर्गाची बीजं आहेत. निसर्गातलं बीज निसर्गाशी एकत्र आल्यामुळे गर्भ तयार झाला. तसं म्हटलं तर ते देवाचं आहे. जो गर्भ आहे तो कोणाचाही नसतो, तो अस्तित्वाचा असतो. मग मी आणि माझं असं निराळं निर्माण केव्हा होतं? टेस्ट ट्यूब बेबी ज्या आहेत त्याच्यामध्ये असे विचित्र प्रसंग यायला लागले आहेत की आपला हा समाज, समाजाचे कायदे सगळे अपुरे पडायला लागले आहेत. अशी एक घटना घडली की अमेरिकेतलं एक कुटुंब ऑस्ट्रेलियामध्ये उपचार करून घेण्याकरता म्हणून गेलं. त्या उपचारामध्ये त्या जोडप्याची काही बीजं फ्रीझरमध्ये ठेवली होती. दुर्दैव असं घडलं की जाताना विमानाचा अपघात झाला आणि नवरा बायको दोघेही गेले. आता त्यांचे जे तयार गर्भ आहेत ना ते फ्रीझरमध्ये आहेत. कोणाचे? ते कोणाचे आहेत आता? आता म्हटलं तर ह्यांचे ते वारस आहेत. आता ते गर्भ नुसते त्या फ्रीझरमध्ये तर वाढणार नाहीत. ते कुठल्या तरी आईच्या पोटात वाढायला पाहिजेत. ते आईच्या पोटात घातले की ती आई म्हणणार हे मूल माझंच. हे माझं कुठून आलं? त्यासाठी आज नियम नाहीत. कारण आता मी काय म्हणतो ते ऐका. कारण मी आणि माझं हा सगळा मनाचा व्यापार आहे.
प्रत्यक्षामध्ये मी आणि माझं कुठेही नाही. ऐकायला गोड नाही वाटत. म्हणून पुन्हा सांगतो, रोज रात्री झोपेमध्ये हे मी आणि माझं जातं हा तुमचा स्वतःचा अनुभव आहे. चोवीस तासांपैकी सात तास मी आणि माझं गेलं. सकाळी उठलं की परत सुरू, मी आणि माझं. प्रत्येकाचं मी आणि माझं निराळं आहे. कारण प्रत्येकाचं जे आहे ते रेकॉर्डेड आहे. या मेंदूमध्ये जे विचारचक्र चालतं त्या विचारचक्रातून भासमान असं झालेलं आहे. म्हणून याला माया म्हणतात. हे सगळं जे दिसतं ते वाईट नाही, परंतु ती मान्यता आहे. मनाने निर्माण केलेली मान्यता आहे. त्याचा एक खेळ आहे. खेळ. प्रत्येक खेळाचे नियम असतात. बावन्न पत्ते घेऊन तुम्ही खेळायला बसलात, वेगवेगळे खेळ खेळू शकता. प्रत्येकाचे निरनिराळे नियम असतात. चेंडू आणि बॅट घेतलीत तरी नियम असतात. नियमाशिवाय खेळ नाही. तेव्हा हा सगळा जो संसार जगात मांडलेला आहे समाजाचा, तोही एक खेळ आहे. एक खेळाचा नियम असा आहे की बोहल्यावरती बसून सात फेऱ्या मारून असं ठरवायचं की मी बायको आणि तू नवरा, आपण आता नवरा बायकोचा खेळ खेळायचा. तर हसून तुम्ही हे स्वीकारा, म्हणजे तुमच्या जीवनातल्या कपाळावरच्या आठ्या निघून जातील. मजेशीर खेळ आहे, खेळ म्हणून खेळला तर. खेळताना कधी बिनसतं, मध्येच एकजण म्हणतो मला नाही खेळायचं. मग आता नाही खेळायचं तर खेळू नको. तेव्हा एखादा नाही खेळला तर शेकहँड म्हणावं, good bye, we are friends, we can separate but remain friends. असं होत नाही. नवरा बायको आणि प्रियकर प्रेयसी असं म्हटलं ना तर सुरुवातीला काय असतं की तुझ्यासाठी मी प्राणही द्यायला तयार आहे, आणि नंतर असं होतं की तुझाच प्राण मी घेणार आहे. जो मित्र असतो तो शत्रू होतो. हा इतका मजेशीर खेळ आहे की तुम्हाला मानवी मनाच्या काम करण्याच्या पद्धती, त्याच्या चाली हे एकदा लक्षात आलं ना की हसू यायला लागतं. लहान मुलं भातुकलीचा खेळ खेळतात, त्याहीपेक्षा मोठा निराळा हा खेळ मात्र आपण फार ग गंभीरतेने घेतो, पण त्याच्यामध्ये काही फरक नाही, अक्षरशः काही फरक नाही.